रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. सुकन्या. महर्षी भृगू व पुलोमा यांचा पुत्र च्यवन एका सरोवराकाठी वीरासन घालून तपश्चर्या करीत होता. वर्षानुवर्षे एकाच अवस्थेत ओंडक्याप्रमाणे बसल्यामुळे त्याच्या भोवती मुंग्यांनी वारूळ केले. दीर्घकाळानंतर एकदा राजा शर्याती सरोवराच्या तटावर सैन्य व परिवारासह वनविहार करण्यास आला. तो नेमका च्यवनाच्या आश्रमाजवळ. त्याला एकच कन्या होती. तिचे नाव सुकन्या. ती कन्या दिव्यालंकारांनी विभूषित होऊन आपल्या दासी व सख्यांसह वनात फिरू लागली. झाडांची फळे व फुले तोडत ती सर्वत्र संचार करत होती. भर तारुण्यात आलेल्या त्या सुंदरीने उत्तम फुलांनी लगडलेल्या झाडांच्या फांद्या तोडल्या. सख्यांना सोडून ती एकटीच फिरत असताना च्यवन मुनीने तिला बघितले. सौदामिनीप्रमाणे चमचमणाऱ्या त्या युवतीला बघून च्यवन प्रसन्न झाला व त्याने तिला हाक मारण्याचा प्रयत्न केला. सुकन्येला त्याचा क्षीण आवाज तर ऐकू आला नाही, परंतु वारुळातून च्यवनाचे चमकदार डोळे तेवढे दिसले. कुतूहलवशात तिने एक काटकी घेऊन त्या चमकदार वस्तूला टोचली. डोळ्यांचा वेध झाल्यामुळे च्यवन ऋषी अंध तर झालेच, पण अनिवार्य क्रोधाने त्या योग्याने शर्यातीच्या सैन्याचे मलमूत्र थांबविले. मलावरोध झाल्यामुळे सैनिकांना अत्यंत त्रास होऊ लागला. राजा शर्याती जाणत होता की आपण च्यवन महर्षींच्या आश्रमाजवळ आहोत. त्यांच्या तापट स्वभावाबद्दलचीही त्याला कल्पना होती. कुणी जाणता किंवा अजाणतेपणी काही अपराध केलेला आहे काय याचा तो शोध घेऊ लागला.
सैनिकांनी अपराध केला नसल्याबद्दलची ग्वाही दिली. तेव्हा त्याने स्वतःच्या सहृदांची व आप्तांची चौकशी केली, परंतु काहीही थांगपत्ता लागेना. सैनिकांचे हाल व राजाची चिंता बघून सुकन्येने पित्यास सांगितले, हे पिताश्री, मी या वनात फिरत असताना एका वारुळाच्या आत अत्यंत चमकदार वस्तू बघितली. ती काजव्याप्रमाणे चमकत होती. मी काट्याने त्या वस्तूचा वेध घेतला. हे ऐकल्यावर शर्याती अविलंब त्या वारुळाजवळ गेला. तेथे त्यांनी तपोवृद्ध वयोवृद्ध च्यवनास बघितले. हात जोडून क्षमा याचना केली. च्यवन म्हणाला, हे राजा, तुझ्या मुलीने अहंकाराने अपमानपूर्वक माझे डोळे फोडले आहेत. आता तिला माझे डोळे व्हावे लागेल. त्यामुळे लोभ आणि मोह यांच्या ताब्यात गेलेल्या या कन्येला पत्नी रूपात प्राप्त करूनच मी तिच्या अपराधाची क्षमा करेन. हे ऐकताच काहीही विचार न करता राजा शर्यातीने त्या दोघांचा विवाह लावला व तो आपल्या राजधानीत परतला. सुकन्या विवाहानंतर दररोज च्यवनाची प्रेमाने सेवा करू लागली. ती कोणताही दोष बघत नव्हती. हर उपायाने तिने पतीला प्रसन्न ठेवले. त्याची सेवा करण्यात धन्यता मानू लागली. एकदा सुकन्या अनावृत्त अवस्थेत स्नान करत असताना अश्विनी कुमारांनी तिला बघितले. ते तिच्यावर मोहित झाले. त्यांनी तिची चौकशी केली असता तिने सांगितले, मी राजा शर्यातीची कन्या असून च्यवन महर्षींची पत्नी आहे. त्यांना मोठे आश्चर्य वाटले व ते म्हणाले, तुझ्या पित्याने तुला या म्हाताऱ्याकडे कसे दिले? तू अलंकार रहित आहेस. उत्तम वस्त्रे तुझ्यापाशी नाहीत. तू कुठलाही शृंगार केलेला नाही, तरी तू निसर्गतःच इतकी सुंदर आहेस. तू अनुपम सुंदर असूनही कामभोगरहित जराजर्जर पतीची सेवा कशी करू शकतेस? च्यवन तर तुझे रक्षण आणि पालन पोषण करण्यास समर्थ नाहीत. तेव्हा तू त्याला सोडून आम्हा दोघांपैकी, आम्ही जुळे भाऊ आहोत, आमच्यापैकी एकाचा पती म्हणून स्वीकार कर. म्हाताऱ्या पतीबरोबर आपले आयुष्य व्यर्थ घालवू नकोस.
मी आपल्या पतीवर पूर्णतया प्रेम करते. माझ्यासाठी आपण शंकित होऊ नये. असे नम्र व शालीन उत्तर ऐकून अश्विनी कुमारांनी तिला म्हटले, आम्ही दोघेही देवाचे श्रेष्ठ वैद्य आहोत. आम्ही तुझ्या पतीला तरुण रूप संपन्न बनवू. तेव्हा तू आम्हा तिघांपैकी एकाचा पती म्हणून स्वीकार कर. सुकन्येने महर्षी च्यवनाला घडलेला वृत्तांत सांगितला. तेव्हा च्यवनाने म्हटले, मला हे मान्य आहे. पतीच्या सांगण्यावरून सुकन्येने अश्विनी कुमारांचा प्रस्ताव मान्य केला. अश्विनी कुमारांनी च्यवन महर्षीला सरोवरात प्रवेश करायला सांगितले व पाठोपाठ तेही सरोवरात शिरले. थोड्या वेळाने ते तिघेही दिव्य रूप धारण करून सरोवराच्या बाहेर आले. सुकन्येने त्या तिघातून आपल्या मनाचा व बुद्धीचा निश्चय करून आपल्या पतीचाच स्वीकार केला. अश्विनी कुमारांनी च्यवन महर्षीला तारुण्यप्राप्ती करून दिल्यामुळे च्यवनाने त्यांना हाविर्भागाचा हिस्सा मिळेल असे वचन दिले. इंद्राने ते दोघे चिकित्सा कार्य करणारे असून स्वेच्छेने कोणतेही रूप धारण करून ते मृत्यूलोकात संचार करतात, अतएव ते सोमपानाचे अधिकारी नाहीत असे सांगितले असता इंद्राचा विरोध मोडून काढून च्यवन ऋषींनी त्याला नमविले व आपले वचन पूर्ण केले. महत्त्वाची गोष्ट ही आहे की सुकन्येने अंधाशी विवाह केल्यानंतर स्वतःचे डोळे बांधून घेतले नाहीत, तर ती स्वतः त्यांचे डोळे बनून त्यांची सेवा करू लागली. पित्याच्या इच्छेखातर व प्रजेच्या हितार्थ तिने या जराजर्जर अंधवृद्धाचा उघड्या डोळ्यांनी स्वीकार केला. यात तिने केलेल्या अपराधाचे परिमार्जन करण्याचा हेतू होताच, परंतु हातात घेतलेले नियत कर्तव्य तिने कोठल्याही मोहाला बळी न पडता पार पाडले, हे विशेष. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉ. नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.